नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना यंदा हमीभावाने कापूस विक्रीसाठी नोंदणी करावी लागणार आहे. तर नोंदणी कशी करायची याबद्दल आपण व्हिडिओ बनवला होता. तर आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की एकाच शेतकऱ्याच्या नावावर दोन गट क्रमांक असतील तर नोंदणी कशा पद्धतीने करायची. तर सुरुवातीला जेव्हा आपण व्हिडिओ बनवला होता तेव्हा याबद्दल ऑप्शन दिलेला नव्हता, पण आता ॲपमध्ये नवीन गट क्रमांक जोडण्यासाठी पर्याय देण्यात आलेला आहे. तर हेच आपण आपल्या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. संपूर्ण नोंदणीचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिलेला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक मिळून जाईल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर चला मित्रांनो, कशा पद्धतीने गट क्रमांक आपण ॲड करू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर इथे ॲपमध्ये पाहू शकता तुम्ही, इथे सर्वात अगोदर तुमचा जो पहिला गट नंबर तुम्ही इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या गट क्रमांकाचा खाता क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर त्या गट क्रमांकावर टोटल लँड किती आहे ती इथे टाकायची आहे. त्यानंतर पहिला गट नंबर टाकल्यानंतर तुमच्या नावावर दुसरा गट नंबर असेल तर तुम्ही इथे ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करून नवीन गट क्रमांक जोडू शकतात. तर मित्रांनो, इथे ॲड मोर या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला इथे परत दुसरा गट क्रमांक इथे टाकता येईल. त्यानंतर तुम्ही इथे परत त्या गट क्रमांकाची तुम्हाला माहिती इथे भरायची आहे, गट क्रमांक, खाता क्रमांक. त्यानंतर त्या गट क्रमांकावर वरील टोटल लँड म्हणजे टोटल जमीन क्षेत्र तुम्हाला इथे टाकायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही गट क्रमांक इथे ॲड करू शकता. परत ॲड मोर वर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला गट क्रमांक इथे जेवढे पण तुमच्या नावावर गट क्रमांक असतील तेवढे तुम्ही इथे ॲड करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली इथे सिलेक्ट मेजर टाईप इथे एकरमध्ये टाकायचं असेल तर एकरमध्ये टाकू शकता आणि हेक्टरमध्ये टाकायचं असेल तर हेक्टरमध्ये टाकू शकता. त्यानंतर इथे टोटल लँडमध्ये तुम्हाला पूर्ण जे तुमच्या सगळ्या गट क्रमांकांचे जे टोटल क्षेत्र आहे तुम्हाला इथे टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या नावावर पूर्ण किती जमीन आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर खाली cotton लँड म्हणजे कापसाचं क्षेत्र किती आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही गट क्रमांक जोडू शकता. तर मित्रांनो, संपूर्ण नोंदणीचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता आणि नोंदणी कशा पद्धतीने करायची ती सगळी प्रोसेस तुम्ही पाहू शकता.
तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळत राहील. तुमच्यासमोर योग्य ती माहिती पुरवण्याचे काम मी नेहमी करत राहीन. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन माहितीसह. जय महाराष्ट्र.